आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू तुम्ही बघू शकता, तोंडात टाकताच अगदी विरघळतील असेच आहेत. विशेष म्हणजे अजिबात कडक झालेले नाहीयेत, तुम्ही बघू शकता. आणि याची चव म्हणाल तर अगदी लोणावळ्याच्या चिक्कीप्रमाणेच लागते. हे लाडू कसे बनवायचे ते आपण बघणारच आहोत, पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. या लाडूचा आवाज तुम्ही ऐकलाच, अगदी मस्त होतात, करायलाही सोपे आहेत. येथे मी हे लाडू छोटे छोटे केले, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा करू शकता. त्याचसोबत याच्या वड्याही छान होतात. असंही जेवण झाल्यानंतर थोडंसं काहीतरी गोड खावंसं वाटतं, तर या पद्धतीचा एक लाडू तोंडामध्ये टाकला तर छानच लागतो. अगदी मोजक्या साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. याच्यामध्ये आपल्याला एका नारळाचा चव घ्यायचा आहे. नारळाचा पाठचा भाग जो काळसर असतो तो सालकाडीने साल काढून घेतलाय आणि त्यानंतरच आपण हा चव बारीक किसणीने किसून घेतलाय. ज्या वाटीने आपण नारळाचा चव घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलाय आणि येथे ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त काजू घेतलेत. काजूच घ्यायचे तरच हे लाडू दिसायला छान दिसतात. एक जाडबुडाची कढई गरम करायला ठेवायची, त्याच्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप टाकायचे. या तुपावरती नारळाचा चव हलकासा परतून घ्यायचा आहे, फार रंग बदलणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता तो गूळ टाकायचा आहे. गूळ आणि नारळाचा चव अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. हे सगळं मंद आचेवरती करा. गूळ व्यवस्थित नारळामध्ये एकजीव व्हायला हवा. सुरुवातीला हे मिश्रण पातळ होतं आणि हळूहळू ते दाट व्हायला सुरुवात होते. हा लाडू करणं म्हणजे थोडंसं वेळ खाऊ असलं तरी चवीला अप्रतिम लागतो. गणपती बाप्पा येत आहेत तर त्यावेळी तुम्हाला नैवेद्यासाठी जर काही वेगळं बनवायचं असेल तर या पद्धतीने लाडू नक्कीच बनवा. भरपूर होतात आणि सगळ्याला पुरवणी येतील असेच होतात. मिश्रणाला चांगलंच पाणी सुटलंय. हळूहळू मिश्रण कढईपासून बाजूला सुटायला लागले आणि थोडेसे जास्त बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. याच पद्धतीने व्हायला हवं. सावकाश करा, व्यवस्थित करा तरच पदार्थ चांगला होतो. याचा रंग बघा हलकासा बदललाय, थोडासा कडकपणा आलाय आणि एक वेगळ्याच प्रकारची चमक आली आहे. याच पद्धतीने व्हायला हवं. तुम्ही मी दाखवलेल्या रेसिपी बघता त्याबद्दल धन्यवाद. पण रेसिपी फक्त बघत जाऊ नका, तर त्या घरी करून सुद्धा बघत जा, कशा झाल्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून सांगत जा. यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत काजू. काजू टाकल्यानंतर परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्या. अजून सुद्धा लाडू तयार होतील असं मिश्रण तयार झालेलं नाहीये, अजून थोडासा दाटपणा यायला हवा. जेव्हा हे मिश्रण परफेक्ट तयार होतं तेव्हा ते एकत्र करताना थोडंसं जड वाटायला लागतं. गूळ खोबरं अगदी व्यवस्थित शिजले. आता हे तयार झाले कसं ओळखायचं, तर छोटासा गोळा आपण हातामध्ये घेऊयात. हे गरम असतानाच बघावं लागतं, हाताला थोडासा चटका बसल्यासारखं होतं पण त्याशिवाय ते लक्षात येत नाही. हातावर घेतलेलं मिश्रण थोडंसं गोल गोल करून बघा, जर ते लाडूप्रमाणे होतंय हे लक्षात आलं तर आपलं मिश्रण तयार आहे. गॅस बंद करायचा. या पद्धतीने व्हायला हवं. बघा मस्त झाले. हलकंसं थंड करून घ्यायचे, कारण हे लाडू तयार करताना मिश्रण थोडंसं गरमच हवं. फार गरम चटका बसेल असंही नको आणि फार थंडही नको. आपल्या हातामध्ये गोळा घेता येईल इतपत थंड झालं की याचे लाडू वळायला सुरुवात करायचे. मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर मी या पद्धतीने लाडू करून घेतलेत. छान छोटे छोटे मस्त भरपूर असे लाडू होतात. एवढ्या मिश्रणामध्ये माझ्याकडे चाळीस लाडू झाले. सगळे लाडू याच पद्धतीने करून घेऊयात आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. रोज जेवण झाल्यानंतर एखादा लाडू खाल्ला तरी खूप छान लागतो. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. रेसिपी बघत जा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करत जा आणि रेसिपी कशी वाटली ते मला सांगायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. धन्यवाद.